शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण बघणार आहोत तूर पीक जर फुल अवस्थेत असेल किंवा फुलांचं रुपांतर जर शेंगामध्ये होत असेल, वादी अवस्थेत व्हायला असेल तर त्या त्या अवस्थेत आपण कोणती फवारणी करू शकतो, जेणे की मित्रांनो आपलं पा आपल्या तुरीवर जर पान पोखरणारी अळी किंवा शेंग पोखरणारी अळी, पान गुंडाळणार गुंडाळणारी अळी याचा जर प्रादुर्भाव असेल तर या ठिकाणी आपण कोणती फवारणी घेऊ शकतो, तेच मित्रांनो आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणार घेणार जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आपली शेंग जास्त पोसण्याचं पोसाव यासाठी पण आपण बघणार आहोत. बरोबर मित्रांनो आपल्या तुरीला जास्त फुलधारणा किंवा फुलगळ होऊ नये हे आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत मित्रांनो ही फवारणी. मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो आपल्याला एक या अवस्थेत आळीनाशक घेणं खूप महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोइट पाच टक्के या कंटेंटचं तुम्ही कोणत्याही नामांकित कंपनीचं आळीनाशक घेऊ शकता. जास्त जर आळीचा प्रादुर्भाव नसेल तर हे इमामॅक्टिन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो जास्त जर आळीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही एफ एम सी कंपनीचं कोराजिन घेऊ शकता. कोराजिन घेताना मित्रांनो आठ एम एल प्रति वीस लिटर फवारणीसाठी तुम्ही घेऊ शकता आणि इमामॅक्टिन बेन्झोइट घेतलं तर वीस लिटरसाठी मित्रांनो पंधरा ग्रॅम घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला या फवा फवारणीमध्ये एका विद्राव्य खताचा वापर करणे खूप गरजेचं आहे, जेणे की आपली फुल फुलधारणा जास्त होईल आणि फुलांचं रुपांतर शेंगामध्ये जास्तीत जास्त होईल आणि शेंग शेंग पोसण्याचं शेंग पोसण असं आपल्याला एक विद्राव्य खत घ्यायचं आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा तुम्ही वापर करू शकता. याचं प्रमाण घेताना मित्रांनो तुम्ही वीस लिटरसाठी शंभर ग्रॅम घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला या फवारणीमध्ये एका बुरशी बुरशीनाशकचा देखील उपयोग करायचा आहे. मित्रांनो आपल्या पिकावर जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर या ठिकाणी आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही कार्बन डायझाईम प्लस मॅनकोजेब या कंटेंटचं तुम्ही कोणत्याही नामांकित कंपनीचं बुरशीनाशक घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही थायफोनेट मेथिल सत्तर टक्के या कंटेंटचं देखील बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या पिकावर फवारणी करू शकता. मित्रांनो या बुरशीनाशकचा जर प्रमाणाचा विचार केला तर तुम्ही वीस लिटरसाठी चाळीस ग्रॅम प्रति घेऊ शकता. कोणतंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कोणतंही एक आळीनाशक घ्यायचं आहे आणि कोणतंही एक विद्राव्य खत घ्यायचं मित्रांनो. विद्राव्य खताचा वापर करताना मित्रांनो तुम्ही झिरो बावन्न चौतीसच घ्या, या फवारणीमध्ये जास्त उपयोगाचं झिरो बावन्न चौतीसच आहे आणि अशी आपली फवारणी करू शकता मित्रांनो. धन्यवाद.